शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा महाजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला हा कार्यक्रम मराठी साहित्य संमेलनात आयोजित करण्यात आला होता या पुरस्कार सोहळ्यात केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे देखील उपस्थित होते त्याचवेळी शरद पवार यांनी देखील शिंदेच्या नेतृत्वाचं कौतुक करत नागरी प्रश्नांबद्दल जाण असलेला नेता असं म्हटलंय तर एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला केवळ प्रगतीच्या पथावर नेण्याचं काम केलं नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाला योग्य दिशा देण्याचं काम केलंय अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे तसंच एकनाथ शिंदे यांनी नगर विकास क्षेत्रात मोठं योगदान दिलंय नागरी प्रश्न सोडवण्याची त्यांची हातोटी वाखाणण्याजोगी आहे असंही ते म्हणाले नावाचं नाव त्यामुळे हे मोठं काम सुरू केलं आहे आणि म्हणून त्यांनी माझं कौतुक केलेलं त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये हे सावर शिंदेसाहेब होते, होते रांगणेकर होते आई होत्या होते कारण मला आसत नाही अनेक लोक त्या ठिकाणी की जे ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशे ने नेण्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा वाच केली किंवा जबाबदारी हे एकनाथराव शिंदे यांच्याकडे होते ही या ठिकाणी सांगायला वाटत नाही आनंदही त्यांचा सरकार या ठिकाणी आणि सांगतो त्यांनी सांगितलं सातार एकनाथराव सातारे मध्येच मुख्यमंत्री दिले अनेकांना माहीत नसेल मुंबई राज्याचा पहिला मुख्यमंत्री धनदीबाई कुफर सातारला ना कुफर नावाची कंपनी आहे त्या कुफरचे जे मालक आहेत आता नाही आहेत ते होते सातंत्र्याच्या आहेत ते पहिले मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण झाले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकनाथराव झाले मला एकच त्यांना आठवण करून द्यायची तुमची यादी बरोबर आहे पण एक नाव आणि ते गावाचं नाव नांदू आहे आणि त्या नांद मुख्यमंत्री त्याचं नाव शरद पवार त्यामुळे मी त्या भिड्यात पाहतो मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्या नाव मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुरत असं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली ठाणे नवी मुंबई मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या पन्नास वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर तथा त्यांना एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल मग ते ठाणे असेल ठाणे नगरपालिका असेल नवीन उमवे असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि म्हणून एक योग्य दिशा द्यायचं काम त्यांनी सातत्याने केलं आणि हे करत असताना कधीही पक्ष आम्ही न ठेवता विविध क्षेत्रातल्या लोकांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि विशेषतः हा नागरी फरित त्याच्या प्रश्नाची सोडून कशी येईल याच्यामध्ये लक्ष केंद्रित करण्याचं काम त्यांनी केलं याची नोंद ही महाराष्ट्राच्या साधुनिक इतिहासामध्ये निश्चितपणा राहील आणि त्यामुळे आज त्यांचा सन्मान होतो आहे याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि तो सन्मान कसा होतो शिंद्यांचा होता शिंद्यांना शिंद्यांचं होत आणि दावे असलेल्या शिंद्यांच्या आसून